Canada तील Toranto येथील मराठी भाषिक मंडळाच्या 36व्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सुप्रसिद्ध गप्पाष्टककार Dr.SanjayUpadhye यांची निवड. पत्रकार परिषदेमध्ये Toranto भाषिक मंडळाचे सदस्य चंद्रशेखर मराठे यांची माहिती. Canada तील Toranto येथील मराठी भाषिक मंडळ ही Canada मध्ये मराठी भाषेला चालना मिळावी यासाठी काम करणारी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन केले जाते. यंदा हे संमेलन 21 एप्रिल रोजी होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध गप्पाष्टककार तसेच मन करा रे प्रसन्न कार्यक्रमाचे जनक Dr.SanjayUpadhye यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे, अशी माहिती Toranto मराठी साहित्य मंडळाचे ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर मराठे यांनी दिली. या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या पत्रकार परिषदेत मराठे यांनी सांगितले की, Toranto मराठी भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे, कार्यवाहक संग्राम पाटील आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी यांनी मंडळाच्या वतीने साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी संजय उपाध्ये यांची निवड केली आहे. गेली 50 वर्षे हे मंडळ Canada मध्ये मराठी भाषेला चालना देण्यासाठी विविध साहित्यिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करत असते. मंडळाच्या वतीने सातत्याने मराठी गाण्यांचे कार्यक्रम, मराठी नाटके यांचे आयोजन केले जाते. याशिवाय Canada तील मराठी भाषिक नागरिकांच्या मुलांसाठी मराठी भाषेचे क्लासेस देखील चालवले जातात. मंडळातर्फे आयोजित यंदाच्या साहित्य संमेलनामध्ये Dr.SanjayUpadhye हे जिंकलो असे म्हणा या विषयावर आपले अध्यक्षीय भाषण करणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद, काव्यवाचन, नाट्यवाचन कार्यक्रम देखील होणार असल्याची माहिती मराठे यांनी दिली.
माझं नाव चंद्रशेखर मराठे. मी टोरंटोमधील मराठी भाषिक मंडळ यांचा प्रतिनिधी म्हणून आज इथे आलेलो आहे आणि Toranto Canada येथील मराठी भाषिक मंडळ सेवाभावी संस्थेतर्फे 24 एप्रिल 24 रोजी 36वां मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे आणि या संमेलनाला मानद अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध गप्पाष्टककार मन करा रे प्रसन्नचे सादरकर्ते Dr.SanjayUpadhye यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. आणि अशी माहिती Canada तील निवासी व सध्या तिथे मराठी भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे म्हणून आहेत आणि कार्यवाहक सध्या संग्राम पाटील आहेत आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी आहेत आणि यांच्या वतीने हे पत्र सगळी माहिती मला द्यायला देण्याची मुभा दिलेली आहे. आणि परदेशात असूनही हे मंडळ गेले 50 वर्ष कार्यरत आहे आणि अमेरिकेतील हे प्रथम मराठी मंडळ आहे. याशिवाय तिथे मराठी शाळा 50 वर्षांहून अधिक काळ चालवली जाते.
या संमेलनामध्ये काव्यवाचन, नाट्यवाचन, कथाकथन व साहित्य विषयांवर भाषणे असे बहुरंगी कार्यक्रम आहेत. आणि संमेलनाच्या शेवटी Dr.SanjayUpadhye यांच्यासोबत मराठी भाषेतील स्थिती देशात आणि विदेशात या विषयांवर साहित्यिक गप्पा असतील आणि प्रश्नोत्तरे होणार आहेत. संमेलनामध्ये Dr.SanjayUpadhye यांचे जिंकलो असं म्हणा या विषयावर अध्यक्षीय भाषण करतील, अशी माहिती ऋषिकेश रानडे आणि संग्राम पाटील यांनी दिली आहे.